मंडळी, आज पण तुम्ही वाट पाहत असणार की आज रविवार आहे, आता हा व्हिडिओ अपलोड करतोय मी एक छोटासा. तर आज तरी म्हणत असाल की आज रविवार आहे तर व्हिडिओ येईल, पण म्हटलं तुम्हाला आता एक मेसेज देऊन सांगूया की आज पण व्हिडिओ येणार नाही. आणि बरेच जण कमेंटमध्ये विचारतात की का व्हिडिओ येत नाही, का व्हिडिओ येत नाही. तर असं झालं की आता मागचे काही दिवस ना गावामध्ये ताप तापाची साथ साथ आली आहे. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे ताप असतील, बहुतेकदा नॉर्मलच ताप आहे, असं काय काळजी करण्यासारखं काय नाही. पण असा ताप होता की जास्त दिवस राहत होता आणि जातच नव्हता. आणि तापासोबत मग सर्दी खोकला आहेच, आणि मग ताप आल्यावर खोकला तर जातच नव्हता. तर आमच्या घरामध्ये पण सगळ्यांना ताप येत होता. आजीला सुरुवातीला, आधी सुरुवातीला बहिणीला आला, मग नंतर आजीला, आजी एक दोन ते तीन दिवस ॲडमिट देखील होती हॉस्पिटलला. त्याच्यानंतर मग तिला थोडं बरं वाटलं, ती घरी आली. अजून पण ती पूर्णपणे रिकवर नाही झाली आहे. आणि मग आईला आला, मग मला आला, मग रोहीला आला, म्हणजेच की आदितीला आला. आणि मग गावामध्ये पण सगळ्यांना ताप येतच होता. त्याच्यामुळे असं आनंदाचं वातावरण होतं गणपतीमध्ये. गणपती आमचे तर या तापसरीमध्येच गेले. त्याच्यामुळे व्हिडिओ करायचं तर काय, म्हणजे व्हिडिओ करणं सोडाच, म्हणजे गणपती गणेशोत्सवच सण नीट साजरा करता आला नाही उत्साहाने, त्याच्यामुळे व्हिडिओ करणं पॉसिबलच नव्हतं. त्याच्यामुळे व्हिडिओ करता आला नाही. आता हीच मी गोष्ट तुम्हाला सांगेन सांगेन म्हणत होतो, पण एवढा छोटासा व्हिडिओ पण करता येत नव्हता, कारण मग धावपळ होती <clears throat> धावपळ होत होती. <clears throat> अजून पण थोडा थोडा खोकला आहे. आणि मग त्याच्यात ऑफिसला पण जायचं होतं, आणि ऑफिसचं पण आता काम वाढलं आहे, तुम्हाला मी मागे सांगितलंच. त्यात एक्झाम पण होती. आता एक्झामचं काय झालं पुढे प्रमोशनचं वगैरे तुम्हाला समजेलच. आता मी तुम्हाला जसं होईल, अजून रिझल्ट यायचा आहे, रिझल्ट आल्याच्यानंतर मी सांगेनच. तर त्या सगळ्या गोष्टी होत्या, त्याच्यामुळे व्हिडिओ काय करता आला नाही. म्हटलं आज छोटासा तरी मेसेज देऊन छोटासा व्हिडिओ करून तुम्हाला सांगावं. तर बस हेच सांगण्यासाठी इथे आलो होतो की हां, अजून पण आज तरी व्हिडिओ नाही येत आहे. आता बघू, आता आता कुठला तरी एखादा असा पार्टी आपण छान एक सगळेजण रिकवर होऊ दे. बरंच म्हणजे आपले उपाशी मित्रमंडळातली मंडळी पण काही आजारी होती, म्हणजे हे सगळी साथच आली होती गावामध्ये. तर सगळे मस्त असे सगळे बरे झाल्याच्यानंतर आपण छान मस्त एक धमाल पार्टी करू. आणि मग पार्टीचा व्हिडिओ तुम्ही त्यासाठी उत्सुक असताच. आणि मग इतर काही सण जसे येतील तसं छोटे छोटे व्हिडिओ काय असतील ते मी तुम्हाला करून दाखवेनच, जसं जसं पॉसिबल होईल तसं. आता प्रमोशनचं पुढे काय होतं आहे त्याच्यावर पण डिपेंड आहेत सगळ्या गोष्टी. तर बरं, जे काय असेल ते आता पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. बाकी काळजी करण्यासारखं काही नाही, आम्ही सगळे सुखरूप आहोत. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ आले नाहीत आणि तुम्ही वाट पाहत होता त्यासाठी मनापासून माफी मागतो. आणि चला बस आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.